निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पावसाच्या सरी, टाळ मृदुंगाचा निनाद, माऊली तुकारामांचा अखंड जयघोष, विविध वाद्यांचा गजर, रांगोळीच्या पायघड्या आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा चैतन्यपूर्ण वातावरणात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढी पायवारी पालखी सोहळा मंगळवारी सायंकाळी हजारो वैष्णवांच्या साक्षीनं अलंकापुरीत विसावला. तब्बल 32 दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर श्रींची भेट झाल्यामुळे आळंदीकरांचे तसेच भाविकांचे डोळे पाणावले. माऊलींची पालखी आळंदीच्या वेशीवर येण्यापूर्वी प्रथे परंपरेनुसार चोपदारांकडून सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी या हरिपाठावरील शेवटच्या अभंगावर सुरू असलेल्या चक्रांकित महाराजांच्या कीर्तनात माऊलींची पालखी दाखल झाल्याची वर्दी देण्यात आली. चक्रांकित महाराजांच्या दिंडीने पालखीला सामोरे जाऊन पालखीचं स्वागत करून माऊलींची आरती घेण्यात आली. त्यानंतर नगरपालिका चौक, श्री विष्णू मंदिर, श्रीराम मंदिर, हरिहरद्रे स्वामी मठमार्गे पालखीनं महाद्वारातून मंदिरात प्रवेश केला. मंदिर प्रदक्षिणा केल्यानंतर विनामंडपात पालखी स्थिरावली. पालखीतील श्रींच्या पादुका गाभाऱ्यात समाधीसमोर विराजमान करून संस्थांतर्फे माऊलींची आरती घेण्यात आली. आरतीनंतर श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज मूळपीठ देवस्थानतर्फे श्रींना पिठलं भाकरीचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला आणि त्यानंतर हैबत बाबांच्या ओवरीकडे आरती घेण्यात आली. परंपरेनुसार चक्रांकित महाराजांच्या वतीनं पिठलं भाकरीचा प्रसाद वाटून अशा मंगलमय दिनाची सांगता करण्यात आली.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.